आत्मीय शिक्षक बंधू आणि भगिनींनो नमस्कार. मी माझ्या शैक्षणिक यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. आजचा आपला व्हिडिओचा विषय हा अर्जित रजेच्या रोखीकरणाच्या संदर्भातला आहे. अर्थात अर्जित रजेचं रोखीकरण हे कोणाचं होते आणि अर्जित रजेचं रोखीकरण होताना कोणकोणत्या कागदपत्रांची आवश्यकता असते, अशा दोन महत्त्वाच्या प्रश्नांची माहिती आज आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून मिळणार आहे. हे पत्र जरी एका जिल्ह्याचं असलं तरीही अर्जित रजेच्या रोखीकरणाच्या संदर्भात महत्त्वाची माहिती देणार आहे. आज आपण अर्जित रजेच्या रोखीकरण देयकाबाबतच्या सूचना या सोलापूर जिल्ह्यातल्या एका पत्राच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. अधीक्षक वेतन व भविष्य निर्वाह निधी पथक माध्यमिक कार्यालय सोलापूर यांचं हे पत्र सात तीन दोन हजार चोवीस आहे. हे पत्र त्या जिल्ह्यातील सर्व मुख्याध्यापक आणि प्राचार्य, खाजगी अनुदानित माध्यमिक शाळा, कनिष्ठ महाविद्यालय, जिल्हा सोलापूर यांना पाठविलेलं आहे. आणि या पत्राचा विषय आहे अर्जित रजा रोखीकरण देयकाबाबत सूचना आणि संदर्भ आहे दिनांक सहा सहा दोन हजार बावीसचं पत्र. पत्रामध्ये काय म्हटलं ते आता आपण जाणून घेऊया. उपरोक्त संदर्भीय पत्रामध्ये रजा रोखीकरणाचे देयक कसे का सादर करावे व देयकासोबत कोणती कागदपत्रे सादर करावीत याबाबत सूचना निर्गमित केल्या होत्या. त्यामध्ये खालीलप्रमाणे वाढीव सूचना देण्यात येत आहेत. तरील खालीलप्रमाणे देयके सादर करावे. अर्थात हे सोलापूर जिल्ह्याच्या संदर्भातलं पत्र आहे आणि त्या कार्यालयाचं सहा सहा दोन हजार बावीसचं पत्रसुद्धा त्या त्या जिल्ह्याने लक्षात घेण्याची आवश्यकता आहे. आजचं जे पत्र आहे हे पत्र या वाढीव सूचनांच्या संदर्भातलं आहे, हे आपण लक्षात घ्यायला हवं. सूचना काय आहे ते पहा. ज्या कर्मचाऱ्यास शासन निर्णयानुसार रजा रोखीकरण देय आहे अशाच कर्मचाऱ्यांचे देयक सादर करावे. मुखपृष्ठावर देयकाच्या बाबतीत सर्व माहिती विस्तृत स्वरूपात नमूद करावी. उदाहरणार्थ कर्मचाऱ्यांचं नाव, पदनाम, सेवानिवृत्ती दिनांक. मुखपृष्ठावर डी डी ओ कोड नमूद करावा. मुखपृष्ठावर लेखाशीर्ष नमूद करावं. माध्यमिक शाळा असेल तर शून्य चारशे बेचाळीस व कनिष्ठ महाविद्यालय असेल तर शून्य चारशे अठ्ठ्याहत्तर. देयकामध्ये कर्मचाऱ्यांचा शालार्थ I D नमूद करावा. मूळ सेवा पुस्तकामधील शिल्लक अर्जित रजेचे पृष्ठ साक्षांकित करून देयकास जोडावे. मूळ सेवा पुस्तकामध्ये पहिल्या पानाच्या पानाची झेरॉक्स प्रत व शेवटचे वेतन नमूद असलेल्या पृष्ठांची साक्षांकित प्रत जोडावी.
शिल्लक अर्जित रजेची परिगणना तक्ता देयकास जोडावा. सदर तक्त्यामध्ये महागाई भत्ता दर नमूद करावा. मुख्याध्यापकांच्या बाबतीत संस्था ठराव व इतर कर्मचाऱ्यांच्या बाबतीत शाळा समितीचा ठराव जोडावा. अंतिम वेतन प्रमाणपत्र देयकास जोडावे. मुख्याध्यापकाचे अर्जित रजा रोखीकरण देयकासोबत मुख्याध्यापक पदोन्नती आदेश देयकास जोडावे. इतर कर्मचाऱ्यांच्या बाबतीत त्यांची वैयक्तिक मान्यता देयकास जोडावे. सातवा वेतन आयोग वेतन निश्चितीचा आदेश, विहित नमुन्यातील रजा मंजुरी आदेश आणि सदर देयक यापूर्वी आपल्या कार्यालयात सादर केले नाही आणि सदर देयकाची रक्कम संबंधितांना यापूर्वी अदा करण्यात आलेली नाही याची हमी देत आहे असे मुख्याध्यापक अथवा प्राचार्य यांचे हमीपत्र देयकास जोडावे. वरील प्रमाणे परिपूर्ण देयक सादर करावे. अपूर्ण देयक या कार्यालयाकडून मंजूर केले जाणार नाही याची नोंद घ्यावी असे पत्र माननीय अधीक्षक माध्यमिक वेतन व भविष्य निर्वाह निधी पथक सोलापूर यांनी या पत्राच्या माध्यमातून त्या जिल्ह्यातील माननीय मुख्याध्यापक आणि संबंधित कनिष्ठ महाविद्यालयाचे प्राचार्य यांना कळविलेलं आहे. एका जिल्ह्याचं जरी पत्र असलं तरी अर्जित रजा रोखीकरणाच्या अनुषंगाने कोणत्या महत्त्वाच्या सूचना आहेत हे आपल्याला या पत्राच्या माध्यमातून निश्चितच समजणार आहे. या अनुषंगाने आपल्याला काय वाटते ते कॉमेंट बॉक्समध्ये जरूर नमूद करा आणि माझ्या या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा अशी नम्र विनंती करतो आणि या ठिकाणी आपली रजा घेतो. आपल्या सर्वांचेच मनापासून धन्यवाद.